भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब
दौंड शहर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापाशी आज रमाई जयंतीच्या निमित्ताने दौंड शहरातील फुले शाहू आंबेडकर चळवळीचे नेते, पदाधिकारी हे उपस्थित झाले आहेत. रमाई जयंतीच्या निमित्ताने आज आपण दौंड या ठिकाणी भेट दिली आहे. बघू कार्यकर्त्यांचे. दौंड शहर या ठिकाणी माता रमाई जयंतीच्या निमित्ताने सर्व फुले शाहू आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते, दौंड शहरातील कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून माता रमाई यांच्या जयंतीचा कार्यक्रम यांनी साजरा केला. जय भीम. आज रमाई जयंती आहे.
आज अ, माता रमाबाई आंबेडकर यांची जयंती असल्या कारणाने अ, माता रमाई यांचा त्याग पाहिला जा- असता रमाई जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी दौंड शहरामध्ये जयंती साजरी होत असताना मातोश्री रमाबाई त्यागमूर्ती या अत्यंत मनमिळाऊ, कष्टाळू व्यक्तिमत्व या भारतामध्येच नाही तर जगामध्ये होऊन गेलं. आणि त्यांचा त्याग, त्यांचा संसार आपण पाहिला असता तर गरिबीतून परिस्थिती नसताना सुद्धा त्यांनी बाबासाहेबांना शिक्षणासाठी साथ दिली. बाबासाहेबांना मोठं करण्यासाठी रमाईचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळं एक अ, संसार करत असताना एक अ, आपली पत्नी कशी असावी ह्याचं जिवंत उदाहरण झालं सांगायचं झालं तर माता रमाई. आणि आज त्यांची जयंती असल्यामुळं त्यांना कोटी कोटी अभिवादन.
धेंडे साहेब, आपण अ, आज रमाई जयंतीच्या संदर्भामध्ये काय सांगाल?
मातोश्री रमाबाई भीमराव आंबेडकर या तमाम बौद्ध जनांच्या या मातोश्री आहेत. आज रमाबाईंनी जे त्याग केला, आज खऱ्या अर्थानं त्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकर रमाबाईमुळं, त्यांच्या त्यागामुळं बॅरिस्टर झाले, उच्च पदस्थ झाले. बाबासाहेबांची जी मुलं होती ती सर्व मुलं, बाबासाहेबांची मुलं हे पैशाअभावी, आर्थिक चडचणीच्या अभावी हे बाबासाहेबांना त्या मुलांना मुकावं लागलं. रमाबाई आंबेडकर यांनी या मुलांसाठी अतोनात या ठिकाणी कष्ट घेतले. अनेक गोवऱ्या थापून अनेक ठिकाणी त्यांनी या मुलांना वाचवण्याचं काम या ठिकाणी केलं. परंतु बाबासाहेब परदेशामध्ये असल्यामुळं बाबासाहेबांना काही मुलांना या ठिकाणी सोडून जावं लागलं. पण रमाबाईंनी खऱ्या अर्थानं बा मोठा त्याग केला आणि बाबासाहेब म्हणाले की पत्र पाठवलं जर की रमाई या ठिकाणी अशी अशी मुलं गेलेले, राजरत्न गेलेलं, आमकं गेलेले, तर बाबासाहेब म्हणले मी जर आज परदेशामध्ये गेलो नाही तर कोट्यावधी माझ्या समाजाच्या मुलांचं या ठिकाणी नुकसान होईल आणि ती समाजाची मुलं मला मी मुकेल, त्यांचा या ठिकाणी विकास होणार नाही. एवढं मोठं बाबासाहेबांनी त्याग आणि रमाबाईंनी त्याग केला आणि आपली मुलं गमावली आणि आज आपल्याला एवढं मोठं बाबासाहेबांमुळे होता आलं. परंतु त्यांची जाणीव आपण आज या ठिकाणी ठेवली पाहिजे. काही लोक बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा रमाबाई आंबेडकर असतील यांचा त्याग विसरतायत. या.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.